नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माहुल येथील द्राक्ष बागायतदाराची सुमारे 16 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. भरत दादासो सूर्यवंशी या द्राक्ष बागायतदाराची फसवणूक झाली आहे. दुबई आणि आखाती देशात द्राक्ष पाठवतोय असे सांगून गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी 4 व्यापाऱ्यांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. खानापूर तालुक्यातील माहुली येथे भरत दादासो सूर्यवंशी यांची माहुली गावात द्राक्ष बाग आहे. अत्यंत काटेकोर व्यवस्थापन करत त्यांनी निर्यातक्षम दर्जाची द्राक्ष पिकवली होती. त्यानंतर विटा येथील व्यापारी सलीम सरदार सय्यद आणि अधिक विठ्ठल पवार यांच्यासह पशुपती रंगनाथ माळी राहणार सावर्डे आणि गंगाराम उर्फ मुकुंद सुखदेव चव्हाण राहणार मुंबई या चौघा द्राक्ष व्यापाऱ्यांनी सूर्यवंशी यांचा विश्वास संपादन केला. तुमची द्राक्ष दुबई आणि आखाती देशात पाठवणार आहोत असे सांगत 15,87,000 रुपयांचा माल घेऊन गेले. द्राक्ष मालाचे पैसे चेकने पाठवतो असे सांगितले होते, मात्र त्यांनी पैसे पाठवलेच नाहीत. त्यामुळे आपली फसवणूक झाली असल्याचे समजल्यानंतर वरील चौघा व्यापाऱ्यांविरोधात भरत सूर्यवंशी यांनी विटा पोलिसात तक्रार दिली.